नमस्कार मित्रांनो, सफरबाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, मनोजभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि मनोजभाईच्या फार्मवर आज नऊ ते दहा गायी उपलब्ध आहेत. तुम्हाला अशा पद्धतीचे गिर गाय खरेदी करायचे असतील तर मनोजभाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. नंबर स्क्रीनवर दिलाय. मनोजभाई, ही एक नंबरची गाय आहे, वेलेली का?
हम्म. हा, येलेली आहे.
दूध किती आहे तिला?
कारोड आहे खाली त्याच्या.
खाली कालोड आहे का?
हो.
दूध किती आहे सध्या?
आत्ता दूध अं, चिक निघतंय त्याला, काल येलेली संध्याकाळी.
हा.
चिक आत्ता दहा लिटर निघतंय त्याला.
मित्रांनो, दहा लिटर चिक आहे. एका टायमाला पाच लिटर, असं दोन टायमाचे मिळून दहा लिटर चिक आहे. गाय साधारण बारा ते तेरा लिटर दूध देऊ शकते देऊ शकते.
हो, तेरा लिटर पक्क दूध आहे.
जर गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. पाहताय, अशा स्वरूपाची गाय आहे. एक नंबरची गाय आहे मित्रांनो. मनोज भाई, किमतीचं तर कसं होईल हिचं?
तिचे पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर सांगताय, फायनल सत्तर पर्यंत होईल.
हम्म. सत्तरला देऊ. हो, सत्तर मध्ये फायनल होईल.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला सत्तर हजारात गाय उपलब्ध आहे. सत्तर हजार तुम्हाला गाय उपलब्ध आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
एकदम भारी गाई आहे, मोठ्या मापाची गाई आहे.
शांत स्वभावाची का?
हम्म?
हात घालून दाखव बरं.
एकदम मोठ्या मापाची गाई.
पाहताय मित्रांनो, एक नंबरची गाय आहे, शांत स्वभावाची आहे आणि दुधाची पूर्णतः खात्री, वेलेल्या गायची दुधाची खात्री असते मित्रांनो.
वेलेली आहे. हो.
दूध नाही काढून दिलं, पाय उचलला तर गायला गाय बदली मिळते. तुम्हाला अशा स्वरूपाची गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आणि गाय खरेदी करू शकता. भाई, ही दोन नंबरची गाय काय सांगितलं? वेलेली गाय यायचं.
याचे ऐंशी हजार सांगितले. याला पंधरा लिटर दूध आहे.
पंधरा लिटर दूध आहे.
हो.
मित्रांनो, अनेक लोकांच्या कमेंट असतात की गिर गाय एवढं दूध देत नाही. मित्रांनो, या गायची पूर्णतः दुधाची गॅरंटी आहे. दूध दोन टायमाचं, चार टायमाचं दुधाचं मोजमाप करून गाय खरेदी करू शकता. पंधरा लिटरची फुल गॅरंटी आहे. पाहताय, काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. मनोज भाई, काय होईल फायनलीचं?
ही फायनल पंच्याहत्तरला देऊ.
पंच्याहत्तरला देत आहे.
हो.
दुधाची क्षमता किती म्हणली याची?
याचे पंधरा लिटर.
पंधरा लिटर आहे.
हो.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय मनोज भाईचा, कॉन्टॅक्ट करा. खाली काय कालवड आहे ना?
हो, कालवडची.
खाली सुद्धा कालवडच आहे मित्रांनो.
काय पुऱ्या मापाची आहे.
खरेदी करायची असेल मित्रांनो, पूर्ण खात्री आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही तीन नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
याचे सत्तर सांगतोय, पासष्टला देऊ.
पासष्ट हजार. दुधाची क्षमता काय याची?
याचे दहा अकरा लिटर दूध देते.
आता चिक किती आहे?
हे आत्ता चिक निघलंय त्याला, साडेचार चार लिटर चिक निघलं.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला दुधाची पूर्णतः खात्री आहे. या गायची खरेदी करायची असेल तर तीन नंबरची गाय आहे.
कारवडच आहे त्याच्यापेक्षा.
कालोडे काय म्हणले फायनल तिचं?
त्याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजारात मित्रांनो हे तीन नंबरची गाय तुम्हाला उपलब्ध आहेत. मनोज भाई यांच्याकडे आज दहा गायी जवळजवळ उपलब्ध आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून अशा स्वरूपाच्या गाय तुम्ही खरेदी करू शकता. पाहताय, हिच्या खाली सुद्धा कालवडच आहे.
आणि मित्रांनो, दूध काढताना सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे. आता गायच्या दुधाचा टायमिंग झालेला आहे, तर दूध काढताना सुद्धा. मनोज भाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
याचे ऐंशी हजार रुपये सांगितले.
फायनल काय होईल?
याला सोळा लिटरला बांधून देऊ आपण.
सोळा लिटरची फुल गॅरंटी, ऐंशी हजार किंमत.
हो.
फायनल काय?
हो, दुसऱ्या वेताची कारोड आहे.
फायनल सांगितलं का ऐंशी हजार?
हो.
मित्रांनो, ऐंशी हजार फायनल. तुम्हाला दर जास्त वाटत असतील तर मित्रांनो दुधाची गॅरंटी पण तशीच आहे. दुधाची किती म्हणली गॅरंटी?
सोळा लिटरला बांधून देऊ आपण.
सोळा लिटर दूध मोजमाप करून घेऊन जायची गाई खरेदी करायची.
वेळ आहे आत्ता ही.
आता व्यायला आहे.
हम्म.
हा, तर मित्रांनो, ही जर सोळा लिटरच्या दुधाची गॅरंटी आहे, तुम्ही
शांत गाई एकदम, पाय बी नाही उठली, काय नाही.
तुम्ही व्यवहार करू शकता. गाई वेल्यानंतर सोळा लिटर दुधाचं मोजमाप करून गाई खरेदी करू शकता. अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाची सोळा लिटरची पूर्णतः खात्री आहे. अनेक लोकांचे कमेंट असतात की दुधाचं गिरगाय एवढं दूध देत नाही, पण तुम्हाला मोजमाप केल्यानंतर अडचण नाही येणार. काय ते एखाद्याने फिरिस्ती गाय घेतलेली असते, तिने एक दोन लिटर दूध दिलेलं असतं, त्यामुळे ते चुकीचं कमेंट करतो. पण ज्याला खरंच गिरगाई बाबतीत माहिती आहे त्यांनी डायरेक्ट यायचं, दुधाचं मोजमाप करायचं आणि गाई खरेदी करायची.
घेऊन.
मित्रांनो, ही पाच नंबरची गाई आहे, खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांना संपर्क करा. अशा क्वालिटीचे पाहता, वशिंडाचा आकार गायचा, गायची लांबी, शांत स्वभाव. मनोज भाई, काय होईल हिचं?
याचे फायनल पासष्ट हजार रुपये होईल.
पासष्ट हजार होईल.
हो, याच्या कमी नाही होऊ शकत.
मित्रांनो, पासष्ट हजार या किमतीमध्ये एक रुपया कमी व्हायचं नाही असं मनोज भाई.
एक पंचवीस दिवस टाईम आहे त्याला.
पंचवीस दिवस टाइम आहे. दुधाची क्षमता काय राहील हिची?
हे देईन सोळा सतरा लिटर दूध गाय.
सोळा सतरा लिटर, दहा लिटरची गॅरंटी देताल?
हम्म. हो, देऊ.
हा मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर दहा लिटरची शंभर टक्के खात्री आहे. ही गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आणि गाय खरेदी करू शकता. पाच नंबरची गाय आहे मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. ही मनोज भाई, सहा नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
याला एक महिना टाईम आहे.
हा, किमती पासष्ट हजारात.
याचे पासष्ट हजार रुपयाला द्यायची ही.
मित्रांनो, ही पासष्ट.
प्युअर गाई एकदम.
दुधाची क्षमता कशी राहील?
हे बारा तेरा लिटर दूध देणार आम्ही.
बारा तेरा लिटर दे. किती होते त्याची?
हो, तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या येते. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर पूर्णतः खात्री आहे. मनोज भाई गेले खूप वर्षापासून काम करतात आपल्या चॅनल तर्फे. आपण त्यांच्या जवळ दोन हजार सतरा सालापासून काम करतोय, बरोबर.
हो.
आणि कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही आजपर्यंत. त्यांनी आपल्या चॅनल मार्फत आतापर्यंत शंभर ते दोनशे गाई सहज आठवड्याला विक्री करतात. तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही गाई खरेदी करू शकता.
बच्चा पिराडा.
किती म्हणले फायनल मनोज भाई?
पासष्ट हजार, पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
हा, तेरा चौदा लिटर दूध आरामशीर देणार ही गाय.
दुधाची क्षमता बारा लिटर. पाहताय मित्रांनो, तेरा चौदा म्हणतात, पण तुम्हाला दहा लिटरची शंभर टक्के खात्री या गायची उपलब्ध मिळून जाईल.
भेटेनच तुम्हाला.
मित्रांनो, हे दुसऱ्या वेताची गाय आहे. दुधाच्या क्षमता काय राहील मनोज भाई?
याला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे, फुल गॅरंटी देत आहे.
हो, एक पंधरा वीस दिवस टाईम आहे गायला.
हा हा मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा. गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. जर नाही लागला त्यांचा नंबर तर चॅनलचा व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्यांना व्हॉट्सअप मेसेज करू शकता डायरेक्ट आणि गाय खरेदी करू शकता. किमतीच कसं होईल मनोज भाई?
पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
पासष्ट हजाराला द्यायची. मित्रांनो, तुम्हाला गायचे दर जास्त वाटत असतील पण ती गायची खात्री आहे मित्रांनो, शंभर टक्के खात्रीच्या गायला दर असतातच. आणि सध्या बाजारातील रेटपेक्षा सुद्धा गायचे रेट हे खूप कमी आहेत. बाजारात अशीच गाय खरेदी गेल्या
त्याची चाळीसची पंचेचाळीसची भेटती, पण त्याच्यात फरक राहतो.
क्वालिटी राहते.
हो
फिरिस्त्या गाय आणून बाजारातल्या तुम्हाला वीस हजारात सुद्धा मिळतील.
हो, तशी गाय भेटन ना तुम्हाला, चाळीसची बी भेटन.
हा, पण मित्रांनो, या गायांची खात्री असते, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही या गाय खरेदी करू शकता. असं हा सांगा मनोज भाई, ही नऊ नंबरची गाय, हिचं काय म्हणले?
ही पहिला रू या, पहिला रू कारोडी.
पहिलं रो कालोडे, चार दाते.
हो, चारच जाते.
दुधाची काय?
आता पहिल्या रूला तर सांगता नाही येत दुधाचं.
चार देऊ शकतं, दोन देऊ शकतं, त्या क्षमतेनुसार.
हो
पण किमतीच कसं होईल?
हो, किमती याची पासष्ट हजार रुपयाला द्यायची, फायनल साठला देऊ.
फायनल मित्रांनो साठ हजारात ही गाय आहे. पहिला रो कालवड आहे आणि ओरिजिनल आहे.
एकदम प्युअर ओरिजिनल कारोड, माथा पाहा त्याचा,
माथा पाहून घ्या, गायचा माथा पहा. ज्या गायला माथा आहे ती गाय ओरिजिनल आहे.
आणि शांत बी लय तशी कारोड,
क्वालिटी पाहून घ्या गायची.
कसं बसा त्याच्या खाली,
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ही नऊ नंबरची गाय आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. फक्त पहिल्या रो गायची दुधाची खात्री नसते मित्रांनो.
शांत बी लय ती.
हा, स्वभावाला शांत आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. काशेचा आकार पाहून घ्या.
पहिला रोज ती मागून का.
बाई, ही दहा नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
दुसऱ्या वेताची कारवडी पासष्ट हजार रुपयाला द्यायची, फायनल साठला देऊ ही कारवड.
हा, काय होईल किमतीचं? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर तुम्हाला साठ हजारात गाय उपलब्ध आहे. दुधाची क्षमता दुधाची बारा फुल गॅरंटी.
जातीला बी प्युअर आहे. हो, बारा लिटर दूध पक्का देणार आहे ही कारवड. हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आजच्या आज आणि गाय खरेदी करा. नंबरची गाय आहे, किती वेताची आहे?
ही दुसऱ्यांदाची.
दुसऱ्या वेताची आहे.
हो,
मित्रांनो, कवळी गाय आहे, दुसऱ्या वेताची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल दुधाची क्षमता
दुसऱ्यांदाच आहे. एक नंबर गाई आहे, बारा तेरा लिटर दूध देते गाई.
बारा ते तेरा लिटर दूध देते गाय.
हो,
दहा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
फुल गॅरंटी राहील त्याची.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर पाहताय शांत स्वभावाची गाय आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून येऊ शकता तुम्ही. नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.